एस टी महिला वाहक सौ रेश्मा गणेश बेंद्रे यांना जागतिक महिला दिनानिमित्त आदर्श जीवनदायिनी पुरस्कार जाहीर. सामाजिक कार्यात सतत अग्रेसर असणाऱ्या आमच्या पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षीप्रमाणे आठ मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून पोलीस प्रशासनातील कर्तव्यदक्ष महिला पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच शासकीय, निमशासकीय, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, कृषी तसेच इतर विविध क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवलेल्या महिला भगिनींना आदर्श महिला पुरस्कार दिला जातो. इचलकरंजी येथील एस टी आगारातील महिला वाहक सौ रेश्मा गणेश बेद्रे यांना कार्याची दखल घेत निवडीचे पत्र पोलीस मित्र असोसिएशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली असोसिएशन महिला राज्याध्यक्ष तथा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या हस्ते व असोसिएशन इचलकरंजी शहर महिला अध्यक्ष आशा वाघिरे, सचिव संगीता रुग्गे उपस्थित होत्या. पुरस्कार जाहीर झाल्यानंतर Police of India News मीडियाशी बोलताना सौ बेंद्रे यांनी सांगितले. Police of India News मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदेसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार मॅडम.
आपलं नाव?
माझं नाव रेश्मा गणेश बेद्रे. मी इचलकरंजी आगारामध्ये वाहक या पदावर कार्यरत आहे आणि दोन हजार अकराला मी लागलेले आहे, म्हणजे चौदा वर्ष झालं मला वाहक या पदावर कार्यरत असून. आणि आमचं मूळ गाव प्रॉपर मराठवाड्यातलं बीड जिल्ह्यातलं अगदी छोटंसं खेडेगाव, अगदी डोंगरी डोंगराळ भागातलं गाव माझं. आणि माझा जन्म अठ्ठावीस ऑगस्ट एकोणीसशे सत्त्याऐंशीचा. आणि घरची माझी परिस्थिती तशी बघायला गेली तर फार हालाकीची. पप्पांना माझ्या पॅरालिस झालेला होता आणि घरात उत्पन्नाचं दुसरं काही साधन नव्हतं. वडिलांच्याकडे कसं बसं नववीपर्यंत दहावीपर्यंत शिक्षण माझं पूर्ण करून दहावीला वयाच्या सोळाव्या वर्षी पप्पांनी माझं लग्न करून दिलं. लग्न झाल्यानंतर नवऱ्याची पण परिस्थिती एवढी काय जास्त बरी नव्हती. त्यातनं मी माझं पुढचं शिक्षण पूर्ण केलं. अकरावी बारावीनंतर ग्रॅज्युएशनचे दोन वर्ष के काढले. शिकायची तर फार इच्छा होती आणि टॅलेंट पण भर भरपूर होतं, पण परिस्थितीनं साथ दिली नाही मला. त्यामुळं डॉक्टर व्हायचं स्वप्न असून मी कंडक्टर झाले. आणि मग कंडक्टर झाल्यावर कोल्हापूर जिल्ह्यात जागा जास्त होत्या म्हणून मी इकडं फॉर्म भरला आणि माझी लगेच निवड झाली इकडं. आणि अतिशय प्रामाणिकपणे चौदा वर्ष झालं मी ही सर्व्हिस करते. माझं लग्न झाल्यानंतर माझे पप्पा पण वारले, त्यामुळं आता माहेरचा पण एक भाऊ आहे, पण पप्पांचा पण आधार गेला. आणि सासरच्या परिस्थितीला कसं बसं जरासं तोंड देत मी आता इथंपर्यंत वर वरती आणले. माझे मिस्टर ट्रॅव्हल्स कंपनीमध्ये चालक म्हणून काम करतात अशोका ट्रॅव्हल्सला आणि दोन मुलं आहेत. आणि चौदा वर्षाच्या सर्व्हिसमध्ये खूप चढउतार आले. म्हणजे प्र अतिशय प्रसंग सुखाचे पण आले आणि भरपूर दुःखाचे पण आले. आणि त्यातनं त्याला तोंड देत आतापर्यंत प्रामाणिकपणे प्रवाशांची सेवा म्हणजे आमच्या एस टी महामंडळाचं ब्रीदवाक्य प्रवाशांच्या सेवेसाठी, त्या ब्रीदवाक्याप्रमाणे प्रवाशांची सेवा हेच आमचं ध्येय. हे हे ध्येय उराशी बाळगून आम्ही काम करतोय सगळं. आणि त्यामुळं आता म्हणजे जे ज्या कामात आपण स्वतःला वाहून घेतले ते काम अतिशय प्रामाणिकपणे. आता मागे एकदा एक घटना घडलेली, खर्डीमध्ये एका प्रवाशाची बॅग विसरली होती. आर्मीमधला प्रवासी होता तो आणि त्याच्या बॅगेमध्ये सोनं होतं, त्याच्या बायकोचं गंठण होतं, कानातले होते आणि त्याच्या आर्मीचे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स होते. ती बॅग नंतर बघितली, कोणाची प्रवाशांची नव्हती, ती बॅग जपून ठेवली. नंतर त्याच्या लक्षात आलं, मग त्यानं नंबर वगैरे घेतला माझा. नंतर मग इथं त्याचे मित्र, पोलीस मित्रच होते तुमचे ते हातकणंगलेचे, म्हणजे मी त्यांचं नाव घेऊ इच्छिते, काहीतरी पाटील त्यांचं नाव, हां पाटील काहीतरी नाव आहे. पोलीस मित्र पोलीस मित्रच होते ते. एक पाच सहा जणांनी येऊन त्यावेळी माझा अतिशय चांगल्या पद्धतीने माझा स्टँडवर येऊन सत्कार केलेला. अगदी फूल वगैरे देऊन, नाश्ता वगैरे, चहा वगैरे देऊन अतिशय म्हणजे पेपरला पण बातमी दिलेली आणि लोकल टी व्हीवर पण त्यांनी जाहिरात दिलेली. आणि अशा पद्धतीनं आमचं काम चालू असतं. आणि मी आमच्या डेपोमध्ये एका संघटनेची पदाधिकारी पण आहे, अध्यक्ष आहे मी एका संघटनेची. त्यामुळं माझे स्वतःचे कामं करून बाकी इतरांचे पण कामगारांचे प्रश्न मी बघतोय, कारण मी ते अनुभवलं आहे ना, मी ते अनुभवलं आहे. आणि म्हणजे मी अतिशय गरीब परिस्थितीतून वरती आल्यामुळं सगळ्या गोष्टीची मला जाणीव आहे. त्यामुळं मी मला होईल तेवढं काम करते सगळ्यांचं. आणि आता चौदा वर्षाच्या सर्व्हिसमध्ये मला एवढा काही त्रास झाला नाही. आमचे एस टी महामंडळाचे अधिकारी पण भरपूर सहकार्य करतात आणि महिलांसाठी पण एवढं हे करत नाही, म्हणजे आम्हाला आमची ड्युटी एवढी हार्ड वाटत नाही. आणि प्रवासी पण रोज भरपूर प्रवासी वेगवेगळ्या प्रकारचे भेटतात. दर दोन मिनिटाला एक प्रवासी भेटतो आम्हाला, दर दोन मिनिटाला प्रत्येकाचा अनुभव वेगवेगळा असतो.
प्रत्येकाचा अनुभव प्रत्येकाचा अनुभव.
काही चांगले पण असतात आणि काही थोडेसे विचित्र पण असतात, पण त्या सगळ्यांना फेस करून आम्ही आमचा जॉब पूर्ण करतोय.
वाईट.
आणि हे सगळं करता करता समाजसेवा म्हणून पण आम्ही म्हणजे नोकरी प्लस समाजसेवा असं पण काम करते.
समाजसेवा.
म्हणजे स्टँडवर बघितलं तुम्ही, स्टँडवर बघितलं कुठं म्हणजे दारुडे लोक असतात, महिलांना मारहाण वगैरे करतात, बायकोला वगैरे, म्हणजे अशा पण गोष्टीत आम्ही तिथे हिरिरीनं भाग घेतोय, त्यांना योग्य प्रकारची समज देतोय. म्हणजे आम्ही नोकरी करता करता सामाजिक काम पण आमच्या ह्यातनं चालू असते.
मॅडम, आज पोलीस मित्र असोसिएशन आणि वेद फाउंडेशनच्या माध्यमातून जो आज आपल्याला आदर्श महिला पुरस्कार मिळ मिळाला आहे, त्याच्याबद्दल आपलं म थोडंसं मत व्यक्त कराल?
पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशनच्या वतीनं जो मला तुम्ही मला पात्र समजलं आदर्श महिला पुरस्कारासाठी, त्याबद्दल तर मी तुमची प्रथमतः खूप खूप आभारी आहे आणि धन्यवाद. तुम्ही मला या पुरस्कारासाठी म्हणजे माझी निवड केल्याबद्दल किंवा मला त्याच्या योग्य समजल्याबद्दल तुमचं खूप खूप आभार. आणि माझ्या माझ्याकडून पण भविष्यात असं काम घडत राहो आणि वारंवार मला हे पुरस्कार तुमच्याकडून मिळत राहो, असंच कार्य मी माझ्या हातून घडो ही पांडुरंगचरणी प्रार्थना, एवढंच सांगते मी.
Thank you, thank you.